जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या समाजसुधारकांची एक अतिशय महत्त्वपूर्ण मालिका आपण आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत आणि या मालिकेमधील आणखीन एक अतिशय महत्त्वाच्या समाजसुधारिका असलेल्या Pandita Ramabai यांचा संपूर्ण जीवनपट आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये रेखाटणार आहोत. तर दोस्तांनो, कोणत्याही समाजसुधारकाचं जन्माचं साल, निधनाचं साल, जन्माची तारीख आणि निधनाची तारीख लक्षात ठेवणं अगत्याचं असतं. हे प्रत्येक लेक्चरमध्ये मी सांगत असतो आणि यासुद्धा परत एकदा सांगतोय. तर रमाबाई यांचा जन्म 23 एप्रिल 1858ला झालेला आहे आणि यांचं निधन जे झालेलं आहे ते झालेलं आहे 5 एप्रिल 1922ला. फार जास्त जीवन यांना जगता आलेलं नाही आहे, पण जे काही जीवन जगलेले आहेत त्या जीवन कार्यामध्ये यांनी स्त्री उद्धाराचं कार्य, स्त्रियांना स्वाभिमान प्रदान करण्याचं कार्य जे आहे हे फार मोठ्या प्रमाणात केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. तर पंडिता रमाबाईंचं जन्मगाव कोणतं? तर सध्याच्या कर्नाटक राज्यातील गंगामूळ हे जे आहे हे पंडिता रमाबाईंचं जन्मगाव होय. आणि यांचे जे वडील होते दोस्तांनो, त्यांचं नाव आहे अनंतशास्त्री डोंगरे. आता अनंतशास्त्री डोंगरे स्वतः वेदशास्त्र संपन्न होते, संस्कृत भाषेचे प्रचंड मोठे विद्वानसुद्धा होते. यांच्या आईचं नाव जे आहे ते आहे लक्ष्मीबाई आणि यांचा एक भाऊ जो जिवंत राहिला त्याचं नाव आहे श्रीनिवास. आता अनंतशास्त्री डोंगरे यांनी त्या काळात एक फार मोठं पाऊल उचललेलं आहे. ज्या काळामध्ये स्त्रियांना साक्षरतेचा कोणताही गंध नव्हता, अशा काळामध्ये अनंतशास्त्री डोंगरे यांनी आपल्या दोन्ही मुलांना म्हणजे रमाबाईंना आणि श्रीनिवास या दोघांना, त्याचप्रमाणे आपल्या पत्नीला संस्कृत भाषा, त्याचप्रमाणे वेद आणि हिंदू धर्मग्रंथ जे आहे हे शिकवले आणि याचा फायदा पंडितांना आपल्या भावी जीवनकाळात निश्चितपणे झालेला पाहायला मिळतो. पण सर्व सुखासुखी चालत असताना 1874 साली म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी Pandita Ramabai जेव्हा 16 वर्षाच्या होत्या तेव्हा यांच्या आईवडिलांचं झालेलं आहे निधन. मातृ आणि पितृछत्र हरपलेलं आहे. अशा काळात रमाबाई या पोरक्या झालेल्या आहेत आणि आपल्या भावाबरोबर म्हणजे श्रीनिवासबरोबर यांनी कालांतराने 6 वर्ष हिंदुस्थानभर प्रवास केलेला आहे. आणि हिंदुस्थानभर प्रवास करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी जाणं झालं, तिथल्या पंडितांशी वादविवाद झाले, चर्चा झाल्या आणि अशाच एका प्रसंगी जेव्हा 1878ला हे भाऊ बहीण म्हणजे रमाबाई आणि श्रीनिवास जेव्हा कलकत्ता येथे वास्तव्यास गेले, तिथं त्यांनी आपल्या पांडित्याने, आपल्या संस्कृत भाषेच्या ज्ञानाने त्यांनी तिथल्या विद्वानांना प्रचंड प्रभावित करून टाकलं, मोहित करून टाकलं. त्यामुळंच तिथल्या पंडितांनी त्यांना दिलेली पदवी जी आहे ती आहे Pandita किंवा सरस्वती ही सुद्धा दुसरी पदवी त्यांना बहाल करण्यात आलेली आहे. तर खऱ्या अर्थाने रमाबाई पंडिता झालेल्या आहेत 1878 या वर्षापासून. आता कलकत्ता येथे वास्तव्यास जेव्हा त्या होत्या तेव्हा त्यांचा परिचय झालेला आहे. एक ब्राह्मो समाजिस्ट वकील होते ज्यांचं नाव होतं बिपिन बिहारी दास. तर 1880 साली पहा, आता आपण लक्षात ठेवा इथं बिपिन बुवा बिहारी दास या ब्राह्मो समाजिस्ट वकिलाशी यांचा परिचय झालेला आहे. कालांतराने या परिचयाचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्याचं रूपांतर झालेलं आहे यांच्या विवाहात. आता बिपिन बुवा बिहारी दास मात्र शूद्र समाजाचे होते आणि Pandita Ramabai या चितपावन ब्राह्मण समाजाच्या होत्या. तर त्या काळात हा आंतरजातीय विवाह फार मोठ्या प्रमाणात वादग्रस्त सुद्धा ठरलेला होता. आता एका ठिकाणी चांगली गोष्ट आहे की यांचा विवाह घडून आलेला आहे आणि दुसरी एक दुःखद घटना त्यांच्या जीवनात घडलेली आहे. त्यांना आपल्या भावाला गमवावं लागलेलं आहे. त्यांच्या भाऊ श्रीनिवास यांचं निधनसुद्धा 1880 सालीच झालेलं आहे. तर वैवाहिक जीवनसुद्धा पंडितांना फार काळ उपभोगता आलं नाही. साधारणतः 2 वर्षाच्या अवधीमध्ये म्हणजे 1880ला झालेला विवाह आणि 1882ला यांच्या पतीचं म्हणजे बिपिन बुवा बिहारीदास यांचं झालेलं आहे दोस्तांनो काय निधन. आता यांना एक अपत्य प्राप्ती झाली होती ज्यांचं नाव होतं मनोरमा. मनोरमा नावाची मुलगी जी होती या दाम्पत्याची होती. आता पती निधनानंतर स्वतःला स्त्री उद्धाराच्या कार्यामध्ये पंडिता रमाबाईंनी झोकून दिलेलं आहे आणि त्याचीच एक परिणिती म्हणून 1882 साली, तारीख पण लक्षात ठेवा दोस्तांनो, 30 एप्रिल आहे, त्यांनी आर्य महिला समाजाची स्थापना पुण्याला केलेली आहे आणि कालांतराने 1 वर्षानंतर आर्य महिला समाजाची स्थापना मुंबईला सुद्धा केलेली आहे. तर आता इथं लक्षात ठेवायचं आपल्याला की आर्य महिला समाजाचा उद्देश काय होता, तर उद्देश लक्षात ठेवा, महिलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे व बालविवाहाला विरोध करणे. महिला शिक्षणाला प्रोत्साहन देणे व बालविवाहाला विरोध करणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच Arya Mahila Samaj या संस्थेची पुण्यात स्थापना झालेली आहे. आपल्याला कल्पना आहे 1880 ते 84 हा जो कालावधी आहे तो आहे लॉर्ड रिपन यांचा कालावधी आणि लॉर्ड रिपन यांच्या कालावधीमध्येच 1882ला एक कमिशन भारतात आलं होतं शैक्षणिक सुधारणांच्या संदर्भात आणि या कमिशनचं नाव होतं हंटर कमिशन, कारण या कमिशनचे अध्यक्ष होते हंटर नावाचे सद्गृहस्थ. आणि हंटर कमिशन जेव्हा भारतात आलं तेव्हा महिला समाजाच्या प्रतिनिधी म्हणून 1882ला Pandita Ramabai यांनी हंटर कमिशन समोर साक्ष दिलेली आणि हंटर कमिशन समोर साक्ष देताना यांनी काही आपल्या प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. काय होत्या मागण्या, तर महिलांना परिपूर्ण असं शिक्षण दिलं जावं आणि शिक्षण क्षेत्रात सुद्धा महिलांच्या नियुक्त्या केल्या जाव्यात. तर या दोन मागण्या पंडितांनी हंटर कमिशनसमोर जे आहेत ते उद्घोषित केलेल्या होत्या. आता 1883ला वैद्यकीय प्रशिक्षणासाठी पंडिता गेलेल्या आहेत कुठं? इंग्लंडला. आणि एकट्याच गेले नाहीत तर आपली मुलगी जी आहे लहानशी मनोरमा यांनासुद्धा त्या घेऊन गेलेल्या आहेत. आणि 1883ला जेव्हा इंग्लंडला गेल्या तेव्हा ख्रिस्ती धर्माचा यांच्यावरती प्रभाव पडला आणि आपल्या मुलीसह म्हणजे मनोरमासह त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केलेला आहे. दोस्तांनो, कोणत्या वर्षी? त्याच वर्षी, म्हणजे ज्या वर्षी त्या इंग्लंडला गेलेल्या आहेत. आणि कोणतं ते वर्ष? तर 1883. तर इंग्लंडमध्ये काही काळ त्यांनी वास्तव्य केलं. त्यानंतर त्यांना वेध लागले अमेरिकेचे आणि 1886 ते 88 या कालावधीमध्ये त्यांनी अमेरिकेत वास्तव्य केलेलं आहे. आता अमेरिकेत वास्तव्य करण्याचा यांचा उद्देश काय होता? तर अमेरिकेतली शिक्षण पद्धती कशी आहे बरं का, ती प्राप्त करून घेणे, नंतर भारतीय महिलांचे प्रश्न अमेरिकन समाजासमोर मांडणे आणि भारतीय महिलांच्या उद्धारासाठी अर्थप्राप्ती करून घेणे किंवा अर्थसहाय्य मिळवणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्या अमेरिकेला गेलेल्या होत्या. 1887लाच रमाबाई असोसिएशनची स्थापना जी झालेली आहे ती अमेरिकेत झालेली आहे. रमाबाईंच्या कार्याला पावती देण्याचं एक प्रकारे काम या रमाबाई असोसिएशनच्या माध्यमातून झालेलं आहे. आता कालांतराने या परत आलेल्या आहेत कुठं? मायभूमीला म्हणजे भारतभूमीत परत आलेल्या आहेत. आणि 1889ला 11 मार्चला यांनी एक अतिशय महत्त्वाची संस्था स्थापन केलेली आहे, जी आहे शारदा सदन. शारदा सदनची स्थापना झालेली आहे दोस्तांनो कुठं? तर मुंबईला. आता शारदा सदनचा उद्देश काय होता हा पण आपण लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे की समाजातल्या ज्या कोणी निराश्रित स्त्री आहेत, ज्या कोणी विधवा स्त्री आहेत, ज्या अनाथ स्त्री आहेत, त्यांच्या खाण्याची राहण्याची व्यवस्था करणे, त्याचप्रमाणे त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करून त्यांना स्वावलंबी बनवणे हा उद्देश डोळ्यासमोर त्यांनी ठेवलेला होता. आता शारदा सदनच्या पहिल्या विद्यार्थिनी कोण होत्या? तर त्या होत्या शारदा गद्रे. आणि म्हणूनच या विद्यार्थिनीच्या नावानेच या सदनाचं नाव जे आहे ते शारदा सदन ठेवण्यात आलेलं आहे. आणि शारदा सदनची पहिली विधवा विद्यार्थिनी कोण असा जर प्रश्न आला तर आपल्याला अधोरेखित करावं लागेल कोणाचं नाव? आनंदीबाई जोशी किंवा ज्यांना आपण गोदूबाई असं म्हणतो, ज्यांचा विवाह कालांतराने महान समाजसुधारक धोंडो केशव कर्वे यांच्याशी झालेला आहे. तर मित्रांनो, शारदा सदनची पहिली विद्यार्थिनी आहे शारदा गद्रे.
मात्र प्रथम विधवा विद्यार्थिनी विचारलं तर आपल्याला कुणाचा उल्लेख करावा लागेल? आनंदीबाई जोशी यांचा उल्लेख करावा लागेल. आता शारदा सदनचं जे काही सल्लागार मंडळ होतं त्यात अतिशय महनीय व्यक्तीचा सहभाग होता. कोण कोण होते तर न्यायमूर्ती रानडेंचा सहभाग होता, न्यायमूर्ती तेलंगसुद्धा त्यात समाविष्ट होते आणि डॉक्टर भांडारकर प्राच्य विद्या संशोधन संस्था यांनी स्थापन केलेली आहे, अशा भांडारकरांचा सुद्धा यात समावेश आपल्याला पाहायला मिळतो. आता शारदा सदनची स्थापना जरी 1889ला झालेली असली तरी याचं स्थलांतर मात्र पुणे येथे झालेलं आहे दोस्तांनो, केव्हा? 1890ला ही संस्था पुणे येथे स्थलांतरित करण्यात आलेली आहे. 1897चा काळ डोळ्यासमोर आणावा मित्रांनो. या कालावधीमध्ये प्लेग कमिशनर यांची हत्या करण्यात आली होती पहा. आणि 1897चा जो काळ होता पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडलेला होता आणि या दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये जनावरं मरत होते, माणसं हाल अपेष्टा सहन करत होते, विद्यार्थ्यांना आपलं शिक्षण गमवावं लागत होतं, लोकांना खायला राहायला कोणत्याही प्रकारची वास्तू नव्हती किंवा कोणत्याही प्रकारची संसाधनं नव्हती. आणि मग अशा दुष्काळ काळात जे कोणी गरीब निराधार मुली आहेत, स्त्रिया आहेत, हे त्यांना Pandita Ramabai यांनी आपल्या संस्थेमध्ये एक आश्रय दिलेला आहे. त्यांच्या राहण्याची, त्यांच्या खाण्याची व्यवस्था पंडितांनी आपल्या संस्थेमध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता 1898ला म्हणजे एक वर्षांच्या कालावधीनंतर 24 सप्टेंबरला यांनी मुक्ती सदन नावाची एक संस्था स्थापन केलेली आहे. आणि कुठं स्थापन केलेली आहे तर पुणे जिल्ह्यातील केडगाव या ठिकाणी. स्त्री उद्धाराचं कार्य यांचं फार जोमात सुरू होतं आणि यांच्या कार्याची दखल ब्रिटिश सरकारने घेतली नसती तरच नवल, म्हणूनच यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी 1919ला ब्रिटिश सरकारतर्फे यांना कैसर ए हिंद ही पदवी जी आहे ती बहाल करण्यात आली आहे. दोस्तांनो, आपल्याला कल्पना असेल की महात्मा गांधींना सुद्धा बोरच्या युद्धातील सहभागाबद्दल, मदतीबद्दल कैसर ए हिंद ही पदवी प्राप्त झालेली होती. अशा या महान समाजसुधारकाचं निधन जे झालेलं आहे ते 1922 साली आणि कुठं झालेलं आहे तर मुक्ती सदन नावाची संस्था जिथं आहे म्हणजे केडगावला, तिथंच यांचं निधन झालेलं आहे. आता पंडिता रमाबाईंनी आपल्या जीवनकाळात एक विपुल अशी ग्रंथसंपदा निर्माण केलेली आहे. त्यापैकी काही महत्त्वाचे ग्रंथ आपण इथं घेत आहोत जे परीक्षाभिमुख ग्रंथ आहेत. कोणकोणते महत्त्वाचे ग्रंथ आहेत आपल्याला तर कल्पना आहे की Pandita Ramabai यांनी 1883ला ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता. त्या अनुषंगाने ख्रिश्चन धर्माचा जो पवित्र धर्मग्रंथ आहे बायबलचा यांनी मराठी भाषेत केलेला आहे अनुवाद.
नंतर स्त्री धर्मनीती नावाचा दुसरा ग्रंथ जो 1882ला प्रकाशित झालेला आहे. युनायटेड स्टेट्समध्ये किंवा अमेरिकेमध्ये यांचं वास्तव्य होतं, तिथलं लोकजीवन यांना अतिशय जवळून निहाळता आलं. त्यामुळं तिसरा जो ग्रंथ आहे युनायटेड स्टेट्सची लोकस्थिती आणि प्रवासवृत्त. जो परीक्षाभिमुख ग्रंथ आपल्याला कायम स्पर्धा परीक्षांना विचारला जातो तो आहे चौथा ग्रंथ the high caste Hindu woman. The high caste Hindu woman हा ग्रंथ आवर्जून आणि कटाक्षाने लक्षात ठेवावा. नंतर यांचं आत्मचरित्र जे आहे ते आहे माझी साक्ष, जे 1907ला प्रकाशित झालेलं आहे. नंतर दुष्काळ जेव्हा पडलेला होता 1897ला आणि जेव्हा यांनी पुणे विभागात फार मोठं काम केलेलं होतं त्या अनुभवांवरती आधारित फॅमाइन एक्सपिरियन्सेस इन इंडिया नावाचा ग्रंथ यांनी लिहिलेला आहे. नंतर इंग्लंडचा प्रवास, सातवा जो ग्रंथ आहे माझा इंग्लंडचा प्रवास, आणि यांनी हिब्रू भाषा जी आहे ही ज्यू लोकांची भाषा आहे, तर हिब्रू भाषेचे व्याकरणसुद्धा यांनी रचलेलं आहे. दोस्तांनो, Pandita Ramabai या भाषाप्रभू होत्या. यांना Hebrew, Latin, English, Kannada, Marathi, Sanskrit इत्यादी, फारसी इत्यादी अनेक भाषा ज्ञात होत्या, अवगत होत्या. यांनी कोणकोणत्या महत्त्वाच्या संस्था स्थापन केलेल्या आहेत, तर काही महत्त्वाच्या संस्था आहेत दोस्तांनो. सर्वात पहिली ज्याचा उल्लेख आपण ऑलरेडी केलेला आहे ती आहे शारदा सदन. ही स्थापन झाली होती कोणासाठी, तर विधवा स्त्रियांसाठी. नंतर दुसरी जी संस्था स्थापन झाली होती मुक्ती सदन दोस्तांनो केडगावला, ती स्थापन झालेली आहे निराधार महिलांसाठी. त्याचप्रमाणे कृपा सदन, समाजात वाकडे पाऊल पडलेल्या ज्या काही स्त्रिया आहेत यांच्यासाठी स्थापन झालेली संस्था आहे. नंतर एक बातमी सदन आहे, ही अंध लोकांसाठी स्थापन झालेली संस्था आहे. नंतर पाचवा आहे सदानंद सदन, ही फक्त आणि फक्त अनाथ मुलांसाठी काम करणारी संस्था होती. आणि सहावी जी संस्था आहे ती आहे प्रीती सदन, याच्यामध्ये वृद्ध आणि अपंग यांना आसरा दिला जात असे. फाईन. तर एवढ्या सर्व संस्था ज्या आहेत त्या Pandita रमाबाईंनी आपल्या अल्प जीवनकाळात स्थापन केलेल्या आहेत. याशिवाय काही परीक्षाभिमुख महत्त्वाचे मुद्दे आपल्याला अधोरेखित करावे लागतील की सध्या आपल्या देशात हिंदी राष्ट्रभाषा असावी का नसावी असा उत्तर भारतीय राष्ट्र, उत्तर भारतातले राज्य आणि दक्षिण भारतातले राज्य यांच्यामधला वाद सुरू आहे. मात्र यांचा विचार अतिशय पूर्वी यांनी मांडलेला आहे की हिंदी ही राष्ट्रभाषा असावी असं प्रतिपादन यांनी केलेलं आहे. तर आजच्या स्थितीमध्ये यांचा जो विचार आहे हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. नंतर केडगाव येथे यांनी जे मुक्ती सदन स्थापन केलं होतं तिथं त्यांनी आपल्या मुलीच्या नावाने एक विहीर उभारलेली आहे, बांधलेली आहे. त्या विहिरीचं नाव आहे दोस्तांनो काय, तर धीर.
संमतीवय विधेयकाला यांनी पाठिंबा दिलेला आहे. लहान मुलांच्या आणि मुलींच्या लग्नाचं वय काय असावं या संदर्भात बहरामजी मलबारी यांनी संमती विधेयक मांडलेलं होतं आणि संमती विधेयकाला पंडिता रमाबाई यांनी दिला होता काय पाठिंबा. यांनी बालविवाहाला त्याचप्रमाणे केशवपन पद्धतीला केला होता विरोध. आणि दोस्तांनो, 1889 साली जी काही सामाजिक परिषद, ज्याला आपण सोशल कॉन्फरन्स म्हणतो, जी भरवण्यात आली होती, त्या परिषदेला सुद्धा पंडिता रमाबाई ज्या आहे या हजर होत्या. पंडिता रमाबाईंनी आपल्या जीवनकाळामध्ये एक त्रैमासिक जे 3 महिन्यानंतर प्रकाशित होतं त्याला आपण त्रैमासिक म्हणतो, ते सुद्धा प्रकाशित केलं होतं आणि या त्रैमासिकाचं नाव आहे मुक्ती प्रेयर बेल. ठीक आहे, तर हे झाले पंडिता रमाबाईंच्या संदर्भातले सर्व आणि सर्व परीक्षाभिमुख महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, आपल्याला जर लेक्चर आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.